नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुणाला हव्या आहेत क्रिस्टलच्या बँगल्स? तर हे बघा, क्रिस्टलच्या बँगल्ससुद्धा आता आपल्याकडे आलेल्या आहेत. तर ज्यांना ब्रेसलेट घालायला आवडत नाही किंवा ज्यांना असे घालायला आवडतात दोन दोन, त्या सगळ्यांसाठी मस्त मस्त कलरफुलमध्ये सगळीकडे आलेले आहेत. तर आपण आपला गाळा बुक करू शकता, आपला कलर आपण बुक करू शकता. किंमत काय असेल हे तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती कळेलच. तर चला आज आता स्पेशल काय तर घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. हे बघा, खूप सारे कलर आहेत क्रिस्टल बँगल्समध्ये. या एवढे सारे कलर यामध्ये आहेत. तर तुम्ही कुठलाही तुम्हाला जो आवडत असेल तो आणि गाळा तुमचा सांगा तर तुम्हाला तो मिळून जाईल. आता मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे ते म्हणजे विविध रेमेडी, मनी बाउलची रेमेडी. सगळ्यात महत्त्वाची रेमेडी घेऊन आली आहे ती मनी बाउलची रेमेडी. तर ह्याला हा आता मार्केटमध्ये मनी बाउल म्हणून आलेला आहे. तर कुणी सांगता हा सेलेनाईटचा बाउल आहे, कोणी सांगतं कशाचा बाउल आहे, पण हा बाउल आहे तो म्हणजे आर्गन नावाचं एक केमिकल आणि त्याबरोबर सेलेनाईट असा एकत्र करून तयार केलेला हा आहे. म्हणजे तुम्हाला सेलेनाईटची ऊर्जा पण ह्याच्यामधनं मिळत राहणार आहे. आणि त्याला जर आपण एवढा मोठा सेलेनाईटचा तयार करायला गेलो बाऊल तर तो बाऊलचीच किंमत 5000 रुपये जाईल. त्याच्यामुळं हा मनी बाऊल म्हणून या प्रकारे तयार केलेला आहे. तर या मनी बाऊलमध्ये अनेक रेमेडी करता येतात, त्यातल्याच काही रेमेडी तुम्हाला मी आज सांगते. आणि आपल्याकडे आहे या बाऊलवर आज पायराईडचे गणपती बाप्पा फ्री. तर पायराईडमध्ये पण तसंच आहे की जो डस्ट राहतो पायराईडमधला सगळा, तर त्या डस्टला त्याच्यामध्ये ऑर्गन नावाचं केमिकल घालून तो गणपती बाप्पा बनवला जातो. तर या प्रकारे आज ही जोडी ऑफर आपल्याकडे आहे. किंमत काय आहे विचारायचं आहे, फक्त 20च माझ्याकडं पीस आहे, त्यामुळं पटकन बुकिंग करायचं आहे. तर चला मनी बाऊलमध्ये आपण काय काय रेमेडी करू शकतो हे आता आपण बघूया. तर मनी बाऊलमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा रेमेडी करू शकतो ती मनी बाऊलचीच. तर काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहे तांदूळ, त्या तांदळामध्ये ठेवायची एक सिलेमनची स्टिक आणि 2 लवंगा आणि 2 वेलची जोडी दोरी एवढं ठेवायचं आहे ह्याच्यावर. आणि त्यावरती ठेवायचे आहेत तुम्हाला पैशाचे नाणे, म्हणजे जी आपली चिल्लर असती ती ठेवायची आहे. आणि उत्तर कोपऱ्यामध्ये घराच्या ह्याला ठेवून द्यायचं आहे. नसेल कुठलीच दिशा दिसत तर तुम्ही तुमच्या टिपॉयवर सुद्धा घराच्या मध्यभागी, जिथं हॉलच्या मध्यभागी वगैरे ठेवू शकता. तर या प्रकारे ह्याचा उपयोग केला जातो. अफर्मेशन त्याला रोज द्यायचे आहेत, उदबत्ती त्याला रोज ओवाळायची आहे. सेलेनाईट जे काम करतं तेच हे काम करतं, पण हा बाऊल तुम्हाला तुमच्या वस्तू हे करण्यासाठी उपयोगी ठरणार नाही. म्हणजे जशी आपली सेलेनाईटची प्लेट उपयोगी असते किंवा ट्रे उपयोगी असतो, त्याचा उपयोग हा होणार नाही यामध्ये कोणत्याही प्रकारचे, कारण यात दोन आलेले आहेत की ऑर्गन पण आलेला आहे आणि सेलेनाईट पण आलेला आहे, त्यामुळे याची चार्जिंग पॉवर कमी आहे, तर चार्जिंग होणार नाही, पण मनी बाऊल म्हणून हा तुम्हाला खूप खूप उपयोगी पडेल. तर चला, ही झाली पहिली रेमेडी. आता दुसरी रेमेडी यामध्ये तुम्ही काय करू शकता, खूप सारी चिल्लर यामध्ये भरू शकता. तुम्ही तुमच्या अफर्मेशन ज्या आहेत त्या तेजपत्त्यावर लिहून यामध्ये ठेवू शकता. तर या प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच प्रकारे चांदीचे तांदूळ किंवा साधे तांदूळ घेऊन हा आपला हा आहे कछवा सुद्धा यावर तुम्ही ठेवू शकता. लक्ष्मी आकर्षितच करण्याचं काम हा करतो. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये तांदूळ भरून घेऊ शकता किंवा पैसे खूप भरून घेऊ शकता आणि त्याच्यावर आपला हा क्रिस्टल सुद्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे भरपूर तांदूळ आणि भरपूर चिल्लर दोन्हीपैकी काहीही चालेल, ते भरून तुम्ही नितिका पण ह्याच्यावर ठेवू शकता. तर ती पैसे खेचून घ्यायचं, घरामध्ये भरपूर सारे पैसा घेऊन यायचं काम, अडकलेली कामं पूर्ण करायचं काम करते. त्याचबरोबर बुद्धीची देवता गणपती बाप्पा आणि वर त्यामध्ये पायराईड, तर पायराईड पैसा खेचून आणणारच, गणपती बाप्पाची मूर्ती आहे म्हटल्यावर ती सुद्धा पैसा आहे, ती सुद्धा बुद्धीची देवता आहे. काय काय करणार आहे, बुधग्रह स्ट्रॉंग होणार आहे, राहू केतू शनी यांची शांत होणार आहे, त्याचबरोबर मुलांची प्रगती होणार आहे, प्रेग्नन्सी राहत नसेल तर प्रेग्नन्सी सुद्धा राहणार आहे. तर एवढी सारी कार्य यामध्ये होणार आहे. तर आज आहे ही जोडी ऑफर. किंमत काय आहे हे मला वरती दिलेल्या नंबरवरती विचारायचं आहे. फक्त आणि फक्त 20 पीस आहेत, मी आधीच सांगते. आता ज्यांना मुलं होत नसतील त्यांनी याच्यावर कशी रेमेडी करू शकता, तर यामध्ये भरायचे आहेत तुम्हाला हिरवे मूग, अखंड हिरवे मूग यामध्ये भरायचे आहेत तुम्हाला आणि त्याच्यावर हा पायराडचा गणपती बाप्पा ठेवायचा आहे. एक अफर्मेशन लिहून आपल्या संतती प्राप्तीसाठीची चिठ्ठी खाली घालायची आहे, मग मूग घालायचे आहेत आणि मग गणपती बाप्पा ठेवायचा आहे. रोज ह्याला अफर्मेशन द्यायचे आहे. त्याचप्रमाणे रोज रोज ह्याला अफर्मेशन द्यायचे आहेत आणि रोज ह्याला उदबत्ती ओवाळायची आहे. हळदी कुंकू अशा कशाची ह्याला गरज नाही, फक्त उदबत्ती ओवाळून रोजच्या रोज अफर्मेशन द्यायचे आहेत. एक अफर्मेशनची चिठ्ठी यामध्ये ठेवायची आहे. ज्यावेळी पहिली अफर्मेशन पूर्ण होईल त्यावेळी त्याची चिठ्ठी काढून जाळून युनिव्हर्समध्ये सोडून द्यायची आहे. संतती प्राप्तीसुद्धा डिलेवरी होईपर्यंत मूग तुम्ही दर बुधवारी बदलत राहा, एखाद्या महिन्यातनं एकदा बदलत राहा. जसे त्यामध्ये मूग टिकतील, तुम्हाला जेव्हा इच्छा होईल ते वाईट दिसत आहेत, घाण झालेत, काही झाले, त्या त्यावेळी ते मूग बदलून तुम्ही परत परत ठेवू शकता. तर या प्रकारे हा पायराईडचा गणपती, पायराईड आणि ऑर्गन ह्याचा गणपती बाप्पा आणि सेलेनाईट आणि ऑर्गन ह्याचा हा बाऊल, हे दोन्ही मिळून तुम्ही ही रेमेडी मस्तपैकी करू शकता.
त्याचप्रमाणे याच्या हा मनी बाऊलसाठी तर तुम्हाला उपयोगी ठरणारच आहे. तर एवढ्या साऱ्या तुम्ही याच्यामध्ये मीठ पण भरू शकता की तुम्ही मीठ भरून म्हणजे आपला प्रोटेक्शन सॉल्ट दुसऱ्या कुठल्या तरी वाटीमध्ये भरून ती वाटी यामध्ये ठेवून हे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लवंगा लावून हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आपल्यावरच्या सगळ्या पीडा कमी व्हाव्यात यासाठी सुद्धा, म्हणजे नजरबाधा होऊ नये, घरातली निगेटिव्ह एनर्जी निघून जावी यासाठी ही सुद्धा रेमेडी करू शकता. म्हणजे हव्या तेवढ्या रेमेडी तुम्ही ह्याच्यासाठी करू शकता. तर चला आज हे सेलेनाइट प्लस ऑर्गनचा बाऊल मनी बाऊल आणि पायराइट प्लस ऑर्गन याचा हा गणपती बाप्पा या दोघांची जोडी ऑफर आहे. फक्त 20 पीस आहे. खूप छान धमाका ह्याचा तुम्हाला उपयोग करता येतो. तर ज्यांना हवं असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर एवढ्या साऱ्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहे या बद्दलचा. तर कसा वाटला व्हिडिओ आणि काय उपयोग करायचा हे तुम्हाला कळलं का? यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती जरूर चौकशी करा काय किंमत आहे ते. नवीन असाल तर सांगा नवीन आहे, ताई स्टेटस दिसत नाही. त्याचप्रमाणे क्रिस्टल बँगल्स किंवा माझ्यासारखे क्रिस्टल्स जर हवे असतील तरीसुद्धा मेसेज करा. आणि आज या जोडी ऑफ ह्याच्यावर सुद्धा आज ऑफर आहे, नितिकावर सुद्धा ऑफर आहे, लक्ष्मीवर सुद्धा ऑफर आहे. तर त्या त्या ऑफरचा लाभ घ्या सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. अतिशय धमाकेदार काम करत आहे नितिका आणि त्यापेक्षाही धमाकेदार त्याच्या जोडीला असेल तर काम करणार आहे ते म्हणजे लक्ष्मी आकर्षित आपला पिरॅमिड हे सॉरी क्रिस्टल. तर चला पटापट आहे त्या ऑफरचा लाभ घ्या आणि पटापट बुकिंग करून टाका. त्याचबरोबर आपला लक्ष्मी मोठा बॉक्स लवकरात लवकर तुम्ही हे करा, बुक करा, म्हणजे तुम्हाला वेळेत पोचेल. कारण हे पुढचे दिवस दसरा, दिवाळी, नवरात्र पटकन निघून जातात. मग दिवाळीची तुम्हाला पोटली घ्यायची असेल तरी स्टेटस टाकलेला आहे, बॉक्स घ्यायचा असेल तरी स्टेटस टाकलेला आहे. आणखीन एक पण आपण तयार 2-4 बॉक्स करणार आहोत किंवा पोटल्या करणार आहोत, त्याही पुढं पुढं तुम्हाला येत राहतील. पण जे हवं आहे, आता तुम्हाला बॉक्स तुम्ही घेतलाय तर ताई पोटली घेऊ का असं विचाराल तर संपूर्ण साहित्य वेगळं वेगळं आहे. बॉक्समध्ये जे आहे ते पूर्ण वेगळं आहे, पोटलीत आहे ते पूर्ण वेगळं आहे. तुम्ही व्यवसायासाठी, नोकरीसाठी एक पोटली घेऊ शकता आणि घरासाठी बॉक्स घेऊ शकता. तर या प्रकारे पण तुम्ही करू शकता. तर ज्याला जसं हवं असेल तसं सगळ्यांच्या परिस्थितीला सूट होईल अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर त्या धमाक्यांचा तुम्ही सर्वांनी जरूर जरूर लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. स्टेटस बघायला विसरू नका आणि आजचा.